हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळचे सात वाजलेले आहेत आणि घरातली सगळी साफसफाई वगैरे झालेली आहे आणि आता मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे आणि एकदम सकाळ सकाळ एकदम फ्रेश वाटत आहे. तर चला म्हटलं आता आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात करूया. तर घरामध्ये थोडासा अंधार अंधार वगैरे वाटत होता म्हणून त्यामुळे थोडंसं लाईट चालू करत होती मी. आणि आता सगळं माझं आवरलेलं आहे. तर म्हटलं चला सकाळ सकाळ थोडं कोमट पाणी पिऊ. मी रोजच कोमट पाणी पिते. आता दोन दिवस झाले थंडी थोडी कमी आहे, तर त्यामुळे जरा लवकरच उठते. काय थंडी जास्त कमीच आहे आता इकडे दोन दिवस झाले. मागच्या आठवड्यामध्ये खूप जास्त थंडी होती आमच्याकडे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी आता कोमट पाणी केलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला जेवढं सहन होईल तेवढंच कोमट पाणी, जास्त गरम पाणी पण नाही करायचं, हलकंसं कोमट करून घ्यायचं आणि ते पिऊन घ्यायचं. तर मी या ठिकाणी तेच करत आहे. आणि शक्यतो चहा तर मी घेतच नाही, पण आता थंडीचे दिवस चालू आहे तर थोडासा कोरा ब्लॅक टी ज्याला म्हणतो आपण कोरा चहा तोच घेत असते मी सकाळी. आता या ठिकाणी छान असं गरम पाणी घेत केलेलं आहे आणि आज खूप सारे कामं आहेत, तर जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर बघू शकता या ठिकाणी इकडे पाणी लावलेलं आहे हीटरला. अजून मुलगा आंघोळीचा राहिलेला आहे तर त्याच्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि घरातली सगळी साफसफाई वगैरे एकदम सकाळ सकाळ एकदम फ्रेश वातावरण झालेलं आहे. एकदम मन प्रसन्न होऊन जातं. सकाळी सगळी घरातली स्वच्छता वगैरे केली की दिवसभर एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर छान असं आता कोमट पाणी पिऊन घेते आणि मग बाकीचे कामं आवरते. तर आता या ठिकाणी तर या ठिकाणी आता खारीक खोबऱ्याचे लाडू मी बनवणार आहे. तर त्यासाठी ही एक किलो खारीक आहे, ती आता फोडून घेतलेली आहे मी आणि फोडून तिला छान अशी वाळवणार आहे. तर थोडीशी बघा या ठिकाणी बाकी आहे फोडून घ्यायची. तर या ठिकाणी एका कपड्यावर असं एक खारीक ठेवून त्यावर मी हातोडीने किंवा खलबत्त्याचा तो दांडा असतो त्याने असा ठोकून घ्यायचं आणि मग त्यातल्या बिया पूर्ण काढून घ्यायच्या. आणि आता या ठिकाणी अर्धे अर्धे करून असे मी छान खारीक वाळायला ठेवले आहेत.
हा ते कुत्रे आल्यावर भुकतय तिकडं.
त्यानंतर पुन्हा इकडे खाली आलेले आहे दुकानाच्या समोर दळण वगैरे करत आहे.
दुसरे कुत्रे आले का भुकतय. नाही नाही आता गेलं तुमच्या माग.
तर हे आहे रेशनिंगचे ज्वारी. आता नवीनच रेशनिंगवर ज्वारी यायला चालू झालेली आहे. तर ही पहिल्यांदाच मला मिळालेली आहे.
काय माहिती बया.
तर ही छान अशी चाळून घेते आणि मग धुवून तिला वाळवणार आहे. मग त्यानंतर मी गव्हाचंसुद्धा दळण करून घेणार आहे.
हम्म.
तर गहूसुद्धा आम्ही रेशनचेच वापरतो. कधी कधी चांगले असले तरच दळून आणतो किंवा मग त्यामध्ये आपले घरचे गहू जे असतात शेतगहू त्यामध्ये मिक्स करून असं दोन्ही मिळून आम्ही दळून आणतो.
आ
तर ही ज्वारी पहिल्यांदाच आलेली आहे, तर तिला स्वच्छ धुवून घेणार आहे.
काय माहिती.
आता उद्या मी आज नाही त्याला धुणार.
आज फक्त चाळून वगैरे स्वच्छ ठेवलेलं आहे.
काय माहिती बाई आता काय आहे.
तर अशा पद्धतीने ज्वारी आणि गव्हाचं दोन्ही दळण करून घेतलं आणि डायरेक्ट आता संध्याकाळचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. संध्याकाळी मग साफसफाई वगैरे झाली, दिवाबत्ती झाली. मग त्यानंतर मी या ठिकाणी कढी भोपळ्याची रेसिपी तुम्हाला द दाखवणार आहे. तर भोपळा अगोदर बारीक असा चिरून घेतला, जो दुधी भोपळा असतो तो त्याची वरची साल वगैरे काढून आणि छान असा शिजवून घेतलेला आहे. तर त्याचा व्हिडिओ काही मी शूट केला नाही, त्यावेळेस माझ्या लक्षातच आला नाही की आपण व्हिडिओ दाखवावा. तर मग ते शिजवून घेतलेलं आहे आणि साईडला काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे आणि छान जिरे मोहरी तडतडली की तर त्यामध्ये लगेच हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं जे वाटण आहे ते मी टाकून घेते. तर खूप छान होतं कढी भोपळा, तुम्ही नक्की करून बघा. खूप साधा एकदम सोपी पद्धत आहे आणि छान पण लागतो. तर या ठिकाणी भरपूर साऱ्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीरीचं हे वाटण आहे, तर हे पण एकदम छान परतून घ्यायचं आणि मग त्यामध्ये थोडीशी हळद पण टाकून घ्यायची नंतर. तर खूप छान होते चपातीसोबत, भातासोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत गरमागरम तुम्ही खाऊ शकता. तर या ठिकाणी हळदी हळद टाकत आहे मी. तर पुडी आणलेली होती नवीन, तर हळदीची जी बरणी आहे ती मला घासून ठेवायची होती, त्यामुळे म्हटलं आता नको त्याच्यात टाकायला, म्हणून पुडीच अशी डायरेक्ट फोडून ठेवलेली होती. आणि मग आता त्यामध्ये शिजवून घेतलेला भोपळा जो आहे तो तुम्ही टाकून घेतला. तर एकदम जास्त मोठा पण नाही कट करायचा आणि एकदम छोटा पण नाही, मीडियम आकारामध्ये भोपळा कट करून शिजवून घ्यायचा, कारण शिजल्यावर तो थोडासा बारीकच होतो. आणि अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिट छान असं हे परतून घ्यायचं. एकदम खमंग असा सुवास येतो हिरव्या मिरचीचा. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून मग आपण नंतर कढी मग आपण ज्यावेळेस दही टाकणार आहोत त्यावेळेस मीठ त्याच्यामध्ये अजिबात टाकायचं नाही, कारण मिठाने ते पुन्हा फुटू वगैरे शकते कढी. तर त्यासाठी अगोदरच मीठ टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने छान असं मिक्स झालेला आहे हिरव्या मिरचीमध्ये भोपळा. आणि मग साईडला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं एक चमचा बेसन पीठ आणि दही असं छान असं मिक्सरला लावून घेतलं होतं. आणि खाली दुकान उघडंच आहे बघा, स्वयंपाक करता करता खाली पण लक्ष द्यावं लागतं. आवाज आला होता कोणाचा तरी, म्हणून मी खाली बघत होते. आणि मग इकडं स्वयंपाक पण चालू होता, इकडे खाली इकडं तिकडं लक्ष पण द्यावं लागतं. आणि या ठिकाणी बघू शकता मस्त असे झणझणीत हिरव्या मिरचीमध्ये भोपळा परतून घेतला आणि मग त्यामध्ये दही आणि थोडंसं बेसन पीठ एक चमचा मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्यामध्ये टाकून घेतलं. आणि त्या त्या त्यात आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकू शकतो. आणि छान अशी एक हलकीशी उकळी येऊन द्यायची, जास्त मोठी उकळी येऊन द्यायची नाही याला. एक हलकीशी उकळी आली का लगेच त्यावर कोथिंबीर वगैरे टाकून घ्यायची. आणि तर मी हे चपातीसोबत खाणार आहे आज, त्याच्यामुळे थोडंसं घट्टच बनवलं आहे. जर बाजरीच्या भाकरीसोबत खायचं असेल तर थोडंसं पाणी करू शकतो आपण. भातासोबत किंवा चपातीसोबत जर खायचं असलं तर अशाच पद्धतीने, जास्त घट्ट पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने बनवायचं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतो कढी भोपळा. ही छान अशी रेसिपी आहे. आणि बघू शकता त्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेली आहे आणि साईडला पीठ पण मळून ठेवलेलं आहे, चपात्या बनवायच्या आहेत. आणि छान असे दोन ते तीन मिनिट छान त्याला उकळी येऊ दिली मीडियम गॅसवर. जास्त गॅसची गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, एकदम मीडियम गॅसवरच छान अशी उकळी येऊन द्यायची. मग त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला आहे या ठिकाणी आणि एकदम गोल्डन रंगावर छान असा परतून घ्यायचा, एकदम कुरकुरीत होतो. चार ते पाच दिवस आरामात हा शेंगदाण्याचा मिरचीचा ठेचा टिकतो. तर कधीमध्ये आपल्याला ज्यांचा भाजी वगैरे खाऊ वाटत नसेल तर अशा पद्धतीने ठेचा करून खायचा, खूप छान होतो. यामध्ये लसूण, शेंगदाणे, हिरवी मिरची छान असे मिक्सरला थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं आणि मग तेल टाकून छान असं मीडियम गॅसवरच हे पण छान बघू शकता पूर्ण कलर चेंज झालेला आहे, एकदम कुरकुरीत असा शेंगदाण्याचा ठेचा.